होय, तुम्ही डाळिंब काढणार ना नंतर? ओके, हे तुमच्याकडं काम, संत्र माझ्याकडे काम. संत्र काढायचं काम माझ्याकडे, डाळिंब काढायचं त्यांच्याकडे. रोजचं अवघड आहे ना संत्र काढणं. तर ठीक आहे, आज भात पिठलं करूया काय? सकाळच्या भाकरी शिल्लक आहेत. हां, उगाच जास्त काही खात बसण्यापेक्षा भात पिठलं खाऊया. ठीक आहे ठीक आहे, चला कुकर लावते आता, दोघांपुरता भात लावते, कुठे जास्त लावायचं आहे. आणि पिठलं, हा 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 हा, पिठल्याची तयारी मी आत्ता केलेली आहे. हे बघा, इकडे मी ढबू मिरची घेतलेली आहे, पिठल्याला मला पाहिजे साधी मिरची आहे, आलं आहे, कांदा आणि लसूण आहे. ही मी तयारी करून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. पूर्वी की नाही थंडीमध्ये असं नको वाटायचं संत्र वगैरे खायला, पण आता काय माहीत नाही बाबा, काय वाटत नाही हल्ली. पूर्वी मला अजिबात थंडीत खाऊ शकत नव्हते मी, पावसाळ्यात तर नाहीच खाऊ शकत, पण थंडीत नकोच वाटायचं. पण हल्ली आम्ही खूप सारी फळं खातो. देऊ का तुम्हाला? एक झालंय की खाऊन घ्या अजून थोडंसं, मी आणि एक काढलंय, घ्या. समोर पोहे दिसलं की खावेसे वाटतातच, लावलेले पोहे होय. मग तुम्ही म्हणाल की हे मऊ झाले नाहीत का, चिवड्यासारखे तुम्ही केले नव्हते, मग ते चामट झाले नाहीत का? काही होत नाही, मस्त लागतात हे पोहे. हे पोहे तुम्ही गप्पा मारत मारत तसे सुद्धा खाऊ शकता, कारण पातळ पोहे आहेत हे. तुम्ही बघितलेत मी या डब्यात असे हलवून हलवून लावलेले, बघितलंय ना तुम्ही? आणि मी आता कसे खाणार आहे तुम्हाला दाखवते बरं का. आधी शेंगदाणा असा खायचा, हा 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 हा, स्वर्गसुख. भडंगमधले, पोह्यामधले, चिवड्यामधले शेंगदाणे शोधून खाणं, काजू बिजूपेक्षा शेंगदाणा अप्रतिम लागतो. आता ह्या पोह्यामध्ये आमच्याकडे आम्ही साधं दूध घालून खातो, साधं दूध चमच्याच्या मागच्या बाजूने <laughs> शॉर्टकट थोडं दूध घालायचं आणि मग खायचं. काय अप्रतिम लागतात पोहे, अप्रतिम. पोह्यात दूध घालून खायचं, मस्त.
लावलेल्या पोह्यामध्ये काय घालून खाणे? पोह्यात दूध घालून खाणे आणि उपीटात दही घालून खाणे. वा, लगेचच खायचं, कारण मुळात ते पातळ पोहे, जास्त वेळ ठेवले तर ते पीठ होऊन जाईल की, म्हणून लगेचच खायचे असे. 7:30 वाजलेले. सकाळचा आज नाश्ता काय झालं माहिती आहे का? नेहमीप्रमाणे डोसे तर केलेच, एवढंच नाही तर शेजारच्या वहिनीने थालपीठं आणून दिली. मग आमचे डोसे तिकडं, त्यांची थालपीठं इकडं, ते खाऊन झालं. घरात ब्रेड होता, त्याचं एक एक सँडविच करून खाऊन केलं, एक एक पीस सँडविच खाल्लं, कारण की काकडी आणि टोमॅटो आहे ना घरात, त्यामुळे. म्हणजे बघा सकाळी नाश्त्यालाच किती पदार्थ झाले, डोसे, सँडविच आणि थालपीठ. आमच्याकडे थालपीठाला धपाटे म्हणतात. तर हो, हे धपाटे का धिरडं मला पण काय लक्षात येईना, धपाटे आणि धिरडं कन्फ्युजन झालं मला. तर सकाळी नाश्ता झाला हेवी, मग जेवण जे आणलं होतं ह्याच्यात यांनी 2 भाकरी 2 चपाती सकाळी आणल्या होत्या यांनी. मग कसं झालं, त्यांच्या भाज्या वगैरे भरपूर असतात, एक उसळ आहे, एक भाजी आहे. तर त्यांचं कसं झालं माहिती आहे का, एवढं सकाळी खाल्ल्यामुळं एक चपाती पण राहिली, एक भाकरी पण राहिली. एवढं नाही ते काय आम्ही रोज खातो काय, म्हणून मग आता पिठलं भाकरीचा, पिठलं भाताचा बेत आहे मस्त पैकी, पिठलं आणि भात. आणि भातसुद्धा आत्ता मी बाहेर लावणार आहे, म्हणजे कुकरात लावणार नाही आहे, बाहेर लावणार आहे डायरेक्ट. खरं तर मला मातीच्या मडक्यातल्या ह्याच्यात लावायचा विचार होता, पण परवाच्या कलर कामाच्या वेळेला सगळी मडकी मी देऊन टाकली. जे हौशीनी करतात त्या मैत्रिणींना देऊन टाकली, त्यामुळे आता माझ्याकडे मडकं नाही आहे, साध्या भांड्यातच लावणार आहे, ज्याच्यात आमच्या सासूबाई आयुष्यभर भात लावल्या त्याच्यात आज मी भात लावणार, कारण त्या रात्रीचा भात नेहमी त्याच भांड्यात लावायच्या. तुम्हालाही ते भांडं दाखवेन, माझ्या आवडीचं भांडं. या निमित्ताने त्यांची नावं निघतात हो, मला फार आनंद होतो. नाहीतर सासूचं नाव आपण कधी काढणार सांगा, आपल्याकडे कुठे एवढ्या आठवणी असतात सासूबाईंच्या.
आईच्या आठवणी असतात आपल्याजवळ, होय की नाही? कारण वयाचे 23, 24, 25 वर्ष आपण तिथं राहिलेलो असतो. कमीत कमी 18-19 वर्षापर्यंत तर आईजवळ राहिलेलोच असतो आपण. नंतर बाहेर गेलो असो शिक्षणाला. आईच्या आठवणी असतात. मग सासूबाईंच्या कुठे असणार? जेमतेम वर्षभर राहिले तर राहिले, तर पहिल्या 3-4 महिन्यातच नवऱ्याबरोबर सगळ्या मुली सुना निघून जातात त्याच्या त्याच्या गावी. त्यामुळे सासूबाईंच्या एवढ्या काय आठवणी नसतात. त्यामुळं बोलताना आईचा उल्लेख जास्त येतो, सासूबाईंचा कमी येतो. प्रसंग वगैरे सुद्धा तसे कमी असतात सासूबाईंच्या बरोबरचे. शेअरिंग केअरिंग बऱ्याच वेळेला कमी असतं. तर त्यामुळं ही भांडी मात्र बघितली की आठवण येते आणि त्यानिमित्ताने त्यांची आठवण काढली जाते. त्यांच्या साड्या, त्यांची भांडी, छोट्या मोठ्या त्यांच्या सर्व गोष्टी, देवाच्या गोष्टी, छोट्या छोट्या वाट्या, नैवेद्याच्या वाट्या सगळं ठेवलंय मी. आणि मुद्दाम मी करते, ते वापरते. पूर्वी कुंडे इतके वेगळ्या वेगळ्या प्रकारचे माझ्याजवळ आहेत, ठेवलेत नाही, सगळे त्यांचे ठेवले. तुम्ही मला म्हणता नवीन भांडी का आणत नाही, नवीन भांडी का आणत नाही. नव्या भांड्यात अशा आठवणी असणार आहेत का सांगा? नाही ना. नवीन भांडी काय, ती कोरी भांडी, नुसतीच भांडी चकचकीत. ही भांडी जरी चुकी म्हणजे जुनी असली, कदाचित काही भांडी चेपलेली असतील, काही काळे असतील तवे, काही भांडी वेडीवाकडी असतील, दिसायला सुंदर नसतील ती, पण त्या आठवणी आहेत ना, त्या सगळ्या सुंदर आहेत. आणि एक तुम्हाला सांगू का हो? अगदी गंमत सांगते, मी गमतीच सांगत असते आपल्याला. मी लसूण काढत काढत बोलते, म्हणजे माझं एक काम पण होईल. कसं आहे, सासू असू दे, नणंद असू दे, बहीण असू दे, कोण भावजाई असू दे, शेजारचे पाजारचे असू दे, मैत्रीण असू दे, कोणीही असू दे, जोपर्यंत ती व्यक्ती जिवंत आहे की नाही तोपर्यंत आपल्या डोक्यामध्ये काहीतरी किडे असतात. विरोध असतो, प्रतिकार असतो, आवडत नाही, हे आवडत नाही, ते आवडत नाही, यांचा स्वभाव आवडत नाही, तो आवडत नाही, यांचं राहणीमान आवडत नाही, असं सगळं बऱ्याच गोष्टी असतात आणि एकमेकांचे खटके उडत असतात. पण तुम्हाला एक सांगू का, ती व्यक्ती गेली ना की मग त्या व्यक्तीबरोबर तिचे दुर्गुण निघून जातात. जणू काही त्या प्रेताबरोबर जळूनच जातात दुर्गुण. उरतात मागं फक्त गुण, फक्त गुण. वाईट आठवणी काहीही राहत नाही, काहीही.
सगळ्या चांगल्या आठवणीच फक्त आपल्या डोक्यामध्ये येतात, वाईट आठवण कुठली पण येत नाही. आणि त्या वाईट आठवणी आठवून दुःख पण होत नाही. आठवणी राहतील, येतील कधीतरी, असं असं झालं तसं, पण त्याचं दुःख होत नाही हो. मग ते सासूचं असू दे, कुणाचंही असू दे, जी व्यक्ती जाते ना, काय निघता निघे ना बाबा आज, आणि मला तर नखच नाही येत आज. जी व्यक्ती जाते तिचे दुर्गुण जळून जातात बघा, त्याच्यावर राहतात ते फक्त गुण. म्हणून मला जेव्हा जेव्हा कोणी कोणी लिहित असतात ना, मैत्रिणी किंवा माझ्या सबस्क्रायबर, असं आहे तसं आहे, सासू अशी वागते, नवरा असा वागतो, असं जे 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 लिहिलेलं असतं ना, तेव्हा मी म्हणते दुर्लक्ष करा, विसरून जा. एकीनं परवाच लिहिलेलं आहे, माझ्या सासरच्यांनी मला इतका त्रास दिलाय, इतका त्रास दिलाय, मला असं वाटतंय तसं वाटतंय, येऊन वाटतंय तेव्हा वाटतंय, मला त्याच आठवणी येतात. आता काही ते कोणी जवळ नाही आहेत माझ्या, ते सगळे गेलेत, पण मला ते आठवून आठवून मला त्रास होतो आणि त्यांच्यामुळे मी करिअर करू शकले नाही, माझं शिक्षण पूर्ण करू शकले नाही, माझी मुलं नीट वाढवू शकले नाही, मी शहरात जाऊ शकले नाही, माझ्या नवऱ्याला आईवडिलांबरोबरच राहायचं होतं, त्यामुळे आम्ही खेड्यातच राहिलो, त्यामुळे माझ्या गुणांचा विकास झाला नाही, वगैरे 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 एकीनं लिहिलेलं आहे. मी तिला म्हणते मागचं सगळं विसरून जा. तिनं लिहिलं आहे आता मी खूप छान आहे, माझ्या मुलांच्या बरोबर राहते, मी आता खूप छान आहे. मग आता छान आहे ना तुम्ही, मग वर्तमान जगायचं, मागचं कशाला उगाळत बसता. मागचं मला आठवून आठवून खूप त्रास होतो आणि म्हणजे मला असं वाटतं की मीही छान राहायला पाहिजे होतो, मीही शाळेत हुशार होते, पण माझ्या हुशारीचा उपयोग झाला नाही वगैरे वगैरे. मी तुम्हाला सांगू, पास्ट is past, भूतकाळात रमायचं नाही. मी तुम्हाला नेहमी म्हणते, मग तो भूतकाळ सुखाचा असू दे, आनंदाचा असू दे, दुःखाचा असू दे, कशाचाही असू दे, त्याच्यात रमायचं नाही, कवटाळून बसायचं नाही भूतकाळाला. तो गेला का? सुख असेल तर ते थांबलं नाही, दुःख असेल तर तेही थांबलं नाही, हो का नाही? तर त्यामुळे विसरून जा, भूतकाळच विसरून जा आणि मस्त वर्तमान काळ, चांगला भूतकाळ विसरा, वाईट भूतकाळ विसरा, काही काही लक्षात घेऊ नका आणि फक्त आत्ता नवीन आत्ताचा जो काळ आहे, वर्तमान काळ, त्याच्यात जगा. फार पुढचा विचार करू नका. मी एकटी राहिले तर काय होईल, एकट्यानं मी कसं जगायचं, माझ्या मुलांशी पटेल का आयुष्यात शेवटपर्यंत, मला काही आजार झाले तर काय करायचे, कुठले वृद्धाश्रम आहे माहीत आहे सांगा, वगैरे वगैरे, अशा भरपूर विचार कराय असतो. पण तुम्हाला काय येतात माहिती काय विचार? तुमच्याजवळ वेळ आहे आणि रिकामं डोकं आहे, म्हणून तुम्हाला हे सगळे विचार येत असतात. तुम्हाला आहे त्या वर्तमान काळात मध्ये सुद्धा आनंद घेता येईना झालाय.
तर भूतकाळ विसरून जा, भविष्य काळाकडे अजिबात बघू नका. काय काय लपलंय काय माहिती हो, आजचा दिवस उद्या मिळणार आहे की नाही माहीत नाही आपल्याला. त्यामुळे भविष्यकाळाचा विचार करू नका आणि वर्तमान काळात मात्र मस्त जगा, मस्त जगा, खूप छान जगा. खूप छान म्हणजे असं नाही स्वतःची कर्तव्य पार पाडा, कर्तव्य करण्यात सुद्धा खूप आनंद असतो. जबाबदाऱ्या पार पाडा, जबाबदारी घेण्यात पण खूप आनंद असतो. उगाच ते सुनेवर सटसपट सटसट, ती हेच करत नाही, ती तीच करत नाही, ती झोपतेच, ती मैत्रिणींच्या बरोबरच जाते, ती माझ्या मनासारखा स्वयंपाक करत नाही, मला स्वयंपाक करू देत नाही, वगैरे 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 चालू असतं तुमचं काहीतरी. विसरून जा सगळं, मस्त जगा, आनंदात जगा, स्वतःची कर्तव्य स्वतःच्या जबाबदाऱ्या पार पाडत पाडत जगा आणि त्याच्यातच खूप आनंद आहे. म्हणजे हल्ली जे मोठे मोठे हे निघतात ना मेसेजेस की आता मी जगायला सुरुवात केलेली, आता मी हिंडणार, आता मी फिरणार, येऊ तेऊ फिरना फिरा, सगळं करा, काही हरकत नाही. पण असं नाही आहे सगळा संसारच सोडून द्या, संसार सोडून फिरा वगैरे असं नाही, किंवा असं काहीतरी डोक्यात खूळ आल्यासारखं करू नका की मी जे वर्ष आयुष्यात इतके वर्ष केलं नाही ते मी आता करणार आहे, असं पण करू नका. जे कराल ते आनंदाने करा, जसं राहाल तसं आनंदाने राहा. ॲडजस्टमेंट करून राहायला तरी खूप आनंद होतो माणसाला. ॲडजस्टमेंटमध्ये सुद्धा खूप आनंद असतो. कोणतरी लिहिलंय मी आयुष्यभर नुसतं ॲडजस्टच केलंय, त्यामुळे मला आता खूप पेन होतो. ॲडजस्टमेंटमध्ये पेन नाही आहे. तुम्ही ॲडजस्टमेंट केली ती नाईलाजानी केली किंवा तुम्ही दुःख करत केली, स्वतःच्या मनाविरुद्ध होतंय असं समजून ती ॲडजस्टमेंट केली, त्यामुळे त्या ॲडजस्टमेंटमध्ये तुम्ही जगलाच नाही. जगलं पाहिजे, ती ॲडजस्टमेंट करत सुद्धा जगलं पाहिजे, म्हणजे तुमचा भूतकाळ छान होऊन जातो. भूतकाळ छान झाला की तुम्हाला त्यावेळचा वर्तमानकाळ तुम्ही छान केलात, त्या तुमचा आता भूतकाळही तेव्हामुळे छान झाला, होय का नाही? लक्षात आलंच असेल मला काय म्हणायचं ते, का नाही आलं? <laughs> चला, एन्जॉय लाईफ, मस्त राहा, हसा आणि हसवा. कशाला उद्याची बात असं म्हणत जगा. पण काय म्हणतात, वाऱ्या प्यायल्यासारखं करू नका, फार मुलांच्या मागं लागू नका, त्यांच्यावर आपलं ओझं लादू नका, त्यांच्या मागं तर लागूच नका, त्यांचं त्यांचं जगणं त्यांना जगू द्या. स्वतःचे आनंद मुलांच्यात शोधू नका.
कारण की त्यांना आपल्यात आनंद असेल असं नाही, कारण आपण तेवढे आनंदी व्यक्ती आहोत का? <laughs> हाही विचार करण्याचा भाग आहे ना. चला, एवढं केल्यावर माझा फक्त एवढासा लसूण सोलून झालेला आहे, पण छान झालं, माझा लसूण मस्त सोलून झालेला आहे. तर एन्जॉय लाईफ.